कळतं का? इतकी भारी शाळा आणि या ठिकाणी आल्यानंतर एवढं मला भारी वाटलं. म्हणजे बघितलं वातावरण, पहिलं मीही या शाळेमध्ये आलेलो होतो आणि इतका बदल झालाय. तुम्ही सुद्धा बघितला का नाही? तुम्ही इथलंच आहे, पण पहिलं कसं होतं आणि आता कसं होतं? आताचं भारी का पहिलं भारी? म्हणजे बघा किती बदल आपल्याला कळतो का नाही? आपलं जसं तुम्ही आता शाळेमध्ये येता, जसं टापटीप येतात ते चांगलं का कसं येतात ते चांगलं? म्हणून आपल्याला हा बदल कळतो, म्हणून चांगला बदल घडला पाहिजे आणि तो त्या शाळेतील शिक्षक आणि मॅडमनी घडवलेला आहे. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. हे सगळं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कापूसवाडी या ठिकाणी तुमच्या अंगातील कला कौशल्य तुम्ही या ठिकाणी दाखवलं आणि हे भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि गुरुविषयी आपण सर्वांनी आदर बाळगला पाहिजे. आणि
Teacher name is Jamale sir.
Madam
My my teacher name is Sau Jamale madam.
आपण जपलं पाहिजे. शाळेतील गुरुवर्य आपलं ते टॅलेंट हेरत असतात आणि तुमच्या कलागुणांना वाव देतात आणि तुम्ही पुढे जाऊन एक भारताचा चांगला खेळाडू बनता, बनता का नाही? मिळतं का नाही? मिळतं का? इतकी भारी शाळा आणि या ठिकाणी आल्यानंतर एवढं मला भारी वाटलं. म्हणजे बघितलं वातावरण, पहिलं मीही या शाळेमध्ये आलेलो होतो आणि इतका बदल झालाय. तुम्ही सुद्धा बघितला का नाही? तुम्ही इथलंच आहे, पण पहिलं कसं होतं आणि आता कसं होतं? आताचं भारी का पहिलं भारी? म्हणजे बघा किती बदल आपल्याला कळतो का नाही? आपलं जसं तुम्ही आता शाळेमध्ये येता, जसं टापटीप येतात ते चांगलं का कसं येतात ते चांगलं? म्हणून आपल्याला हा बदल कळतो, म्हणून चांगला बदल घडला पाहिजे आणि तो त्या शाळेतील शिक्षक आणि मॅडमनी घडवलेला आहे. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. हे सगळं ग्रामीण भागातनं बघताना इतकं भारी वाटतं, कारण असं लहू बोराटे सरांसारखं इथं एक व्यक्तिमत्व, एवढी चांगली शिक्षक लोक आहेत आणि त्यांच्यामुळे असा बदल घडतो याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी इतकं चांगलं सादरीकरण केलं, तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या. आज या ठिकाणी.
Two three three, two four eight, two five eight, two six seven, two seven four three, two eight six, two nine eight, two ten twenty. Three one three, three two six, three three nine, three four eight, three five sixteen, three six eight, three ten twenty-one, three eight three nine eight, three ten thirty. Four one four, four two eight, four three ten one, four four sixteen, four five twenty, four six twenty, four seven twenty-eight, four eight thirty-two, four nine thirty-six, four ten forty.